शाहरुखचा बंगला असलेल्या मन्नतची सुद्धा रेकी करण्यात आली आहे. त्याचा CCTV आता समोर आलाय. शाहरुखच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केल्याचं सुद्धा चित्रित झालंय. दोन ते तीन दिवसांपूर्वी मन्नतची रेकी करण्यात आल्याची माहिती मिळते. भिंतीवर चढून ही जाळी देखील जाळी आल्यानं बंगल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न अपयशी ठरलेला आहे. सैफच्या हल्लेखोराकडूनच रेकी केल्याचा पोलिसांना संशय आहे. अभिनेता शाहरुख खानच्या मन्नत या बंगल्याची रेकी केल्याचं समोर आलंय. अज्ञाताकडून शाहरुखच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदर प्रकाराचा CCTV आता झी चोवीस तासच्या हाती आलाय. दोन ते तीन दिवसांपूर्वी शाहरुखच्या मन्नत बंगल्यात घुसण्याचा अज्ञात इसमाकडून प्रयत्न करण्यात आला, मात्र भिंतीवर चढून देखील जाळी आडवी आल्यानं त्याला बंगल्यात घुसण्यात अपयश आलं. सैफ अली खानवर हल्ला करणार आणि शाहरुखच्या घरात घुसणारा एकच असल्याचा पोलिसांना संशय आहे.